जगभरात दरवर्षी मोठ्या प्रमाणात ई कचरा निर्माण होतोय. त्यामुळे आजच्या घडीला ई कचरा व्यवस्थापन क्षेत्रात उद्योग निर्मितीच्या अनेक संधी आहेत. त्यांचा लाभ घेऊन पर्यावरण स्वच्छ करण्यासाठी संशोधकांनी पुढे येण्याची गरज आहे, असं प्रतिपादन ग्रीस मंत्रालयाच्या शैक्षणिक सल्लागार डॉक्टर रानिया लंपाऊ यांनी आज केलं. शिवाजी विद्यापीठात इलेक्ट्रॉनिक कचरा आणि शाश्वत विकास या विषयावरील तीन दिवसीय आंतरराष्ट्रीय वेबिनारमध्ये त्या बोलत होत्या.
शिवाजी विद्यापीठातील इलेक्ट्रॉनिक्स अधिविभाग आणि ई कचरा व्यवस्थापन केंद्राच्या वतीनं इलेक्ट्रॉनिक कचरा आणि शाश्वत विकास या विषयावरील तीन दिवसीय आंतरराष्ट्रीय वेबिनारला आज प्रारंभ झाला. कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के यांच्या हस्ते आणि प्रकुलगुरू डॉक्टर प्रमोद पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत या परिषदेचं उद्घाटन झालं. सध्या ई कचऱ्याची समस्या मोठ्या प्रमाणात भेडसावत आहे. प्रत्येक उत्पादन ई कचरा व्यवस्थापनाच्या प्रोटोकॉलसह बाजारात दाखल व्हायला हवं, मात्र तसं घडताना दिसत नाही. ही समस्या सोडवण्यासाठी व्यापक संशोधनाबरोबरच ठोस आणि कडक धोरणांची गरज असल्याचं कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के यांनी सांगितलं. इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक कचऱ्यामुळे जागतिक स्तरावर निर्माण झालेल्या पर्यावरणविषयक समस्यांचा आणि त्यावरील उपाययोजनांचाही वेध डॉक्टर लंपाऊ यांनी घेतला. दरवर्षी जगभरात निर्माण होणाऱ्या ई कचऱ्याची किंमत ही जगातल्या कित्येक देशांच्या सकल राष्ट्रीय उत्पन्नापेक्षाही अधिक आहे. त्यावरून त्याचं गांभीर्य लक्षात येतं. एक टन सुवर्ण खनिजामध्ये जितकं सोनं सापडतं त्याहून शंभर पट अधिक सोनं हे एक टन ई कचऱ्यामध्ये असतं. इतर धातूंच्या बाबतीतही हीच अवस्था आहे. त्यामुळे शास्त्रीय पद्धतीनं ई कचरा व्यवस्थापन प्रकल्प उभारून त्याद्वारे कमीत कमी प्रदूषण करून हे सारे धातू पुनर्वापरात आणणं अत्यावश्यक असल्याचं डॉक्टर लंपाऊ यांनी नमूद केलं. यावेळी इलेक्ट्रॉनिक्स अधिविभागाचे प्रमुख डॉक्टर पवन गायकवाड, डॉक्टर मुरलीधर भानारकर यांच्यासह शिक्षक, प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.